नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, सध्या आपला संपूर्ण महाराष्ट्र हा अत्यंत दुर्दैवी परिस्थितीतून जातोय. पर्जन्य राजाने केलेल्या अवकृपेमुळे भूतो ना भविष्यती असे नुकसान झाले. मराठवाड्यात तर त्याचे प्रमाण खूपच जास्त आहे. इतरही विभागांमध्ये कमी अधिक फरकाने अशीच परिस्थिती आहे. घरंदारं वाहून गेले, संसार वाहून गेला, बालकांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांच्या डोळ्यातली <coughs> चिंता पाहून मन गलबलून येते. पशुधन वाहून गेले. प्रचंड पावसामुळे आणि पुरामुळे जमीन अक्षरशः खरवडून निघाली. बांध देखील पुसले गेले. आता माझी जमीन कोणती, तुझी जमीन कोणती, इथून आता शेतकरी बांधवांना, बळीराजाला, देशाच्या अन्नदात्याला सुरुवात करावी लागेल. ते मोठं कष्टप्रद असणार आहे. नशीब आपल्या राज्याला सन्माननीय देवाभाऊसारखे मुख्यमंत्री लाभलेत. पायाला भिंगरी लावून मोठ्या पोटतिडकीने देवाभाऊ संपूर्ण राज्यात जातीने फिरतायत. अगदी दरम्यानच्या काळात सन्माननीय देवाभाऊ हे दिल्लीला जाऊन आले. देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची त्यांनी भेट घेतली. त्यांना सविस्तर नुकसान सांगितलं आणि त्यांच्याकडनं सर्वतोपरी मदतीचं आश्वासन देखील घेतले. आणि आपला आजवरचा अनुभव आहे मित्रांनो, देशाचे लाडके पंतप्रधान जेव्हा आश्वासन देता ते पूर्णच करतात, त्याची खबरदारी देखील घेतात. आणि ते आश्वासन कोणी मिळवलं? ते राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ यांनी. ते खरोखर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचे ब्ल्यू आईड बॉय आहेत. त्यामुळे आता तर राज्याला चिंता करायची गरजच नाही उरली. केवळ मदत मिळून आणि सगळं सुस्थितीत येण्यासाठी कालावधी मात्र लागेल, ते नाकारता येणार नाही. जाणकारांचे असे म्हणणे आहे की पुढची किमान दहा वर्ष सुस्थितीत येण्यासाठी लागतील.
ते खरंही असावे, परंतु यात काही दुष्ट लोकप्रतिनिधी स्वतःला नेते म्हणवणारे आपला उल्लू सीधा करायच्या नादात हे विसरलेत की ते ह्या राज्यातच राहतात, या राज्यातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेला दाणा खातात, ती पोळी खातात आणि म्हणूनच ते सांडासारखे सर्वत्र उंडारत असतात. पैकी एक टग्या अजित पवार. अहो, निवडणुकींच्या काळात, निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान या अजित पवाराने भर सभेत व्यासपीठावरून आश्वासन दिले होते की सत्तेवर आल्या आल्या शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करीन, अन्यथा पवाराचं नाव लावणार नाही. आणि म्हणूनच की काय संपूर्ण पवार परिवाराने अजित पवारावर अघोषित बहिष्कार टाकला होता. आता कालच अजित पवारांची एक बाईट पाहिली, त्यात ते म्हणतायत की ज्यांचं नुकसान झालं, ज्यांच्यावर आपत्ती उडवली त्यांना शासनाकडनं सहा सहा किलो धान्य देणार. अजित पवार शेतकऱ्यांची की क्रूर चेष्टा क्रूर चेष्टा करण्यासाठीच तुम्हाला निवडून दिले की काय, असा शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न आहे. परंतु लोकहिताचे कामं करेल तर तो अजित पवार कसला, स्वतःची तुंबडी कशी भरता येईल या विचारात हे महाशय असतात. आणि दुसरे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अहो यांनी पूरग्रस्त बांधवांना तुटपुंजी तोकडी मदत पाठवली आणि त्याच्यावर निर्लज्जासारखे स्वतःचे आणि त्यांच्या एका साथीदाराचे फोटो चिटकवले. तुम्हाला जनाची नाही मनाची नाही. तिकडे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ हे पोटतिडकीने रात्रीचा दिवस करतायत आणि हे एकनाथ शिंदे महाशय मुंबई महापालिका, ठाणे महापालिका आणि नवी मुंबई महापालिका ताब्यात घेण्याच्या दृष्टीने आपल्या लाचार कार्यकर्त्यांचे मेळावे घ्यायला लागले देखील. यांना सत्ता का पाहिजे, सत्ता का हवी? तर सत्तेतून पैसा, त्या पैशातून पुन्हा सत्ता, हे यांचं दुष्टचक्र आता थांबायला हवं.
असं माझ्यासहित सामान्यांना वाटतंय. तर असे हे दोन महत्त्वाचे महाभाग राज्यातले, ज्यांचा या राज्याला काडीचाही उपयोग नाही. आणि हो, उपयोग कोणाला यांचा? यांचे पंटर, यांचे लाभार्थी, यांचे चमचेगिरी करत यांच्या पुढे मागे फिरणारे. वाईट वाटतं की असे लोक, असे नेते, असे पुढारी राजमान्यता मिळवत आहेत. या पुरोगामी महाराष्ट्राने कधीही असे पुढारी पाहिले नव्हते. तथापि एक गोष्ट मात्र निश्चितच आपल्याला आश्वासक वाटते, ती म्हणजे राज्याला लाभलेले लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ. परमेश्वराने त्यांना या राज्यासाठीच बनवले की काय, पाठवले की काय, असं देखील आता सर्वसामान्यांना वाटू लागले. अर्थात त्यांच्या प्रयत्नांनाही मर्यादा आहेत. शेवटी निसर्ग कोपला की त्यासमोर बलाढ्य राष्ट्र देखील हतबल झाले. तथापि अशा प्रसंगातून फिनिक्स पक्षासारखा उभारी घेत राज्याला पुन्हा उभारी घेण्याचे जे देवाभाऊंचे प्रयत्न आहेत ते निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि त्यामुळे सबंध महाराष्ट्र हा मोठ्या आशेने भविष्याकडे बघतोय. अशा वेळेस शिंदे पवार जोडगोळीला आपण दुर्लक्षित केलं तेच योग्य राहील, असं देखील सर्वसामान्यांची भावना आहे मित्रांनो. तथापि माझ्या या भावना मी आपल्याला बोलून दाखवल्या, त्यासाठी आपल्या समक्ष उपस्थित झालो. या अनुषंगाने आपल्या काही सूचना, तक्रारी, प्रतिक्रिया असतील तर त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडूनच एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.